नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत आज बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील कांदा बाजारभाव. आज महाराष्ट्रात कांदा बाजारभाव कशा पद्धतीने होता व येत्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रात कांदा बाजारभाव कसा असणार आहे. गेल्या काही दिवसामध्ये कांदा बाजारभावामध्ये मोठी घट झालेली आहे, परंतु आता येत्या काही दिवसात कांदा बाजारभाव परत एकदा सुधारण्याच्या परिस्थितीत आलेला आहे व महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी आजच्या मितीला कांदा बाजारभाव अपडेटेड झालेला आहे. कांदा बाजारभाव जाहीर करण्याच्या आधी आजचा कांदा बाजाराविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. सोलापूर असेल, पुणे असेल, मुंबई असेल, नाशिक असेल या ठिकाणचे महत्त्वाचे कांदा बाजारभाव, त्याचबरोबर या ठिकाणी किती आवक आलेली होती व येत्या काही दिवसामध्ये इथे कशा प्रकारे आवक असणार आहे याचा सविस्तर व्हिडिओ आपण आज बनवलेला आहे. सुरुवातीला तुम्ही आमच्या चॅनल जर नवीन असाल, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. सोलापूरमध्ये मोठ्या प्रमाणात कांद्याच्या बाजारात तेजी झालेली आहे. त्याचबरोबर पुणे गुलटेकडी असेल, लातूर असेल या ठिकाणी कांदा बाजारामध्ये मोठी वाढ झालेली आहे. मग ती वाढ कशा पद्धतीने आहे याच्यासाठीचा आपला आजचा महत्त्वाचा व्हिडिओ असेल. सोलापूर कांदा बाजारभावामध्ये सुधारणा, त्याचबरोबर पुण्यामध्ये सुद्धा सुधारणा झालेली आहे. गेल्या काही दिवसामध्ये कांदा बाजारभाव थोडासा डाऊन चाललेला होता, परंतु आता कांदा बाजारभाव सुधारत आहे. याचं महत्त्वाचं कारण जे आहे, कारण का बघा, केंद्राने जो निर्यात निधी आहे हा निर्यात कर कमी केल्यामुळे कांदा बाजारभाव सुधारत आहे. व लाल कांद्याचा विचार जर केला, लाल कांद्यामध्ये आवक घटल्याचा परिणाम बाजारपेठेमध्ये डायरेक्ट झालेला आहे. मागच्या काही दिवसामध्ये कांदा बाजारभाव 20-25च्या ॲव्हरेजने जात होता, आता तो बाजारभाव सुधारून 30-35 रुपयापर्यंत आलेला आहे. येत्या काही दिवसामध्ये 40, 45, 50 रुपयापर्यंत सुद्धा कांदा बाजारभाव जाऊ शकतो. सरासरी विचार जर केला तर 30, 35, 40 रुपये बाजारभाव शेतकऱ्यांना मिळेल अशी अपेक्षा आपल्याला ठेवायची आहे. कारण का बघा, 30-35 रुपये गेला तरच कांदा आपल्याला परवडतो आहे. खर्च जर बघितला, एकरी 60, 70, 80 रुपये बाजारभाव खर्च आपल्याला 1000 रुपये खर्च येतो. एकरी 60, 70 हजार सहजपणे खर्च येऊन जातो. उत्पादन जर बघितलं, लाल कांद्याचं ॲव्हरेज परिणामी उन्हाळा कांद्यापेक्षा कमी असतं, म्हणजेच कांदा आपल्याला लॉसमध्ये विकावा लागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये बघूया आपल्या महत्त्वाचे बाजारपेठ. त्याच्यामध्ये पहिला बाजारपेठ जी आहे महाराष्ट्रातली सर्वात मोठी बाजारपेठ मानली जाते लासलगाव. लासलगावमध्ये 4500 क्विंटल आवक आलेली आहे. 1000 रुपये सर्वात कमी दर, सर्वात जास्त दर 2611 रुपये. तर सरासरी दराचा विचार जर केला तर 2200 रुपये सरासरी दर आपल्याला बघायला मिळतो. लासलगाव ही नाशिकमधील महत्त्वाची बाजारपेठ आहे. त्यानंतर मुंबई कांदा बटाटा मार्केटमध्ये आजच्या मितीला 10,634 क्विंटल आवक आलेली होती. 1000 रुपये सर्वात कमी बाजारभाव, 3100 रुपये सर्वाधिक बाजारभाव, तर 2050 रुपये सरासरी बाजारभाव आपल्याला मुंबई कांदा बटाटा मार्केटमध्ये बघायला मिळतात. त्यानंतर पुढची महत्त्वाची मार्केट जर बघितली, पुणे 16,846 क्विंटल एवढी उच्चांकी आवक आलेली होती. 1600 रुपये सर्वात कमी बाजारभाव, 3200 रुपये सर्वाधिक बाजारभाव इथं बघायला मिळतो. तर 2400 रुपये सरासरी बाजारभाव आपल्याला पुणे या शहरामध्ये आज बघायला मिळतो. पुण्यामध्ये आवक वाढली असली तरी बाजारभावसुद्धा ॲव्हरेज बाजारभाव 24 ते 32 रुपये आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर सोलापूर, सगळ्या राज्याचं लक्ष ज्या मार्केटमध्ये असतं 34,442 क्विंटल एवढी उच्चांकी आवक आलेली आहे. 200 रुपये सर्वात कमी बाजारभाव, 4000 रुपये सर्वाधिक बाजारभाव, तर सरासरी बाजारभाव 3000 रुपये आपल्याला आज सोलापूर या ठिकाणी बघायला मिळतात. सोलापूर महाराष्ट्रातील सोयाबीन असेल, त्याचबरोबर कांदा असेल, याच्यासाठी सर्वात महत्त्वाची मार्केट मानलं जातं. त्याचबरोबर महाराष्ट्रातील काही प्रमुख ठिकाणच्या आजचे बाजारपेठ बघूया. त्याच्यामध्ये पहिली बाजारपेठ जी आहे छत्रपती संभाजीनगर, 2000 रुपये सर्वाधिक बाजारभाव, 1800 क्विंटल आवक. दौंड केडगाव 1700 रुपये, 1715 आवक, 3600 रुपये सर्वाधिक बाजारभाव. जुन्नर 87 क्विंटल आवक, 2700 रुपये सर्वाधिक बाजारभाव. आळेफाटा 4600 आवक, 3500 रुपये सर्वाधिक बाजारभाव. धाराशिव 3500 रुपये सर्वाधिक बाजारभाव. पारनेर 12,000 क्विंटल आवक, 3100 रुपये सर्वाधिक बाजारभाव. भुसावळ 30 क्विंटल आवक, 2800 रुपये सरासरी बाजारभाव. राहता 1650 क्विंटल आवक, 3000 रुपये सर्वाधिक बाजारभाव. पिंपरी 2500 रुपये सर्वाधिक बाजारभाव. हे होते महाराष्ट्रातील काही ठिकाणचे महत्त्वाचे बाजारपेठ. त्याचबरोबर महाराष्ट्रात जर आजचा सरासरी बाजारभावाचा विचार जर केला 20, 25, 30 रुपयापर्यंत सर्वीकडे सरासरी बाजारभाव आहे. आता बघूया महाराष्ट्रातल्या ठराविक ठिकाणच्या महत्त्वाच्या बाजारपेठेतील ॲव्हरेज बाजारभाव. ॲव्हरेज बाजारभाव हा सरासरी बाजारभाव आपण या चॅनलच्या माध्यमातून दाखवत असतो. सरासरी 21-22 रुपयापर्यंत आज सगळीकडे बाजारभाव होता. सर्वोच्च बाजारभाव 3000 रुपये कराड या ठिकाणी होता. सर्वात कमी छत्रपती संभाजीनगर 1600 रुपये सरासरी बाजारभाव आपल्याला बघायला मिळतो. चंद्रपूर 25 रुपये, संभाजीनगर 16 रुपये, देवळा 22 रुपये, कळवण 23 रुपये, कराड 30 रुपये, कर्जत 20 रुपये, लासलगाव 22 रुपये, मनमाड 21, नागपूर 23, पिंपळगाव 22, पिंपळगाव बसवंत 20, पुणे 22, पुणे मोशी 17, पुणे 18, सांगली 20, वाशी 20, येवला 19. सरासरी आजच्या मितीला 27 तारखेला 21 रुपये सरासरी बाजारभाव आपल्याला बघायला मिळतो. मनमाड 2600 रुपये सर्वाधिक बाजारभाव, छत्रपती संभाजीनगर 2500 रुपये सर्वाधिक बाजारभाव, पिंपळगाव बसवंत सरासरी बाजारभावाचा विचार जर केला तर सर्वात कमी बाजारभाव 1000 रुपये, तर जास्तीत जास्त 2500पर्यंत आज मनमाड या ठिकाणी आणि पिंपळगाव बसवंत या ठिकाणी बाजारभाव होता. देवळा 2400-2500 रुपये सर्वाधिक बाजारभाव. हे ते महाराष्ट्रातील महत्त्वाचे बाजारपेठ.
24.5, 24.5, बोला 24.5 बाबू.
700 रुपये, 700 रुपये बेटा. 750, 800, 850, 900, 900, 950, जाने क्या 950, 1000, 1000, 1000 जाने क्या 1000 रुपये, 950, जाने क्या 950, 1000, 1000, 1000 जाने क्या 1000 रुपये रोक मड 1000 रोक. हाँ बोलो 15, 16, 16.5, 17, 17.5, 18, 18.5, 19, 2000, 2000 जाने क्या 2050, 2 21, 22, 23, 23, 23.5, 24, 2400 रुपये पाटील मडपे. हाँ बोलो 800, 900, 1000, 50, 11, 11.5, 11.5.
ह्या 27, 27 रुपये, 27.5, 28, 28 रुपये, 28.
क्या लगता है? हा 15, 16, 17, 18, 18.5, 19, हा 1000, 11, 12, 13, 14, 15, 15.5, 16, 16.5, 16.5 होली शेटा. हा 16.5 होली.
व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा व शेवटपर्यंत बघा, जेणेकरून नवीन नवीन माहिती तुम्हाला लवकरात लवकर भेटेल. आपण कोणत्या तालुक्यातून, कोणत्या शहरातून आमचा व्हिडिओ बघताय एकदा कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. येत्या काही दिवसामध्ये आम्ही चांगल्या प्रकारे अजून व्हिडिओ तयार करणार आहोत.